नमस्कार, मी आशू आपल्या किचन क्वीनमध्ये आपल्या यूट्यूब परिवाराचं मनापासून स्वागत करते. आज आपण एक अशी sweet रेसिपी बनवणार आहोत जी आपण कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर प्रसाद म्हणून आवर्जून घरी घेऊन येतो, ज्याचं नाव आहे kalakand. आता तुम्ही म्हणाल, kalakand आपण घरच्या घरी देखील बनवू शकतो का? हो, अगदी साध्या सोप्या पद्धतीनं कमीत कमी वेळामध्ये मार्केटसारखा, हलवाईसारखा रसरशीत स्वादिष्ट असा kalakand घरच्या घरी कसा बनवायचा हे आज आपण पाहणार आहोत. पण अजून जर तुम्ही किचन क्वीनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन देखील क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओज मी जेव्हा अपलोड करेन तेव्हा सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. चला तर मग जास्त वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. kalakand बनवण्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून कढई ओली करून घेतली होती आणि त्याच्यामध्ये आपण अर्धा लिटर म्हशीचं दूध घेतलं आहे. तुमच्याकडे गाईचं, म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध तुम्ही वापरू शकता. आपल्याला ह्या दुधाला छान उकळी काढून घ्यायची आहे, तर ह्याला मलाई जमू नये म्हणून मी 1-2 मिनिटातच लगेच हलवायला सुरुवात केलेली आहे. ह्याला कडेनं जी मलाई जमते ती ह्याच्यामध्ये मिक्स करत राहायची आहे. आपल्याला ह्या दुधाला आटवून ह्याचा खवा वगैरे काही बनवायचं नाही आहे, पण ह्याला छान खळखळून उकळी आली की ह्याच्यामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता 1-2 मिनिटातच साखर छान विरघळून जाईल आणि आपण त्याच्यानंतर पुढची प्रोसेस करणार आहोत. आता 2 मिनटं झालेली आहेत आणि साखर पूर्णपणे विरघळली गेली आहे. तर आता ह्या स्टेजला मी याच्यामध्ये लिंबू रस घालून दूध फाडून घेणार आहे. लिंबूचा रस वापरण्याऐवजी तुम्ही व्हाईट व्हिनेगर जरी वापरलात तरी देखील चालेल. पण सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे साखर घातल्यानंतर दुधाला खळखळून उकळी आल्याशिवाय लिंबू रस किंवा व्हिनेगर घालून दूध फाडायचं नाही. तर दुधाला खळखळून उकळी आल्यानंतर मी गॅसची फ्लेम लो ठेवली आहे आणि त्याच्यानंतर लिंबूच्या रसामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. आता लिंबू रस घातल्यानंतर दूध पूर्णपणे फाटलं जातं आणि त्याच्यातलं पाणी आणि पनीर वेगळं होतं. याला हलकासा हिरवा रंग येईल, म्हणजे पाणी वेगळं होईल. तर 1 मिनिटभरातच इथं बघू शकता पनीर आणि पाणी वेगळं झालेलं आहे. तर कडेनं जे दूध चिटकलेलं होतं ते देखील आपण ह्याच्यामध्ये घालत हलवत हलवत ह्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. हे पाणी आटण्यासाठी थोडासा वेळ लागतो, थोडे पेशन्स ठेवावे लागतात, पण एकदा का kalakand बनला की त्याला तोड नाही, लाजवाब रेसिपी बनते. तर आता याच्यामध्ये स्वादासाठी मी पाव चमचा वेलची पावडर टाकली आहे, पाव चमचा तूप टाकलं आहे. तूप यासाठी की आपला kalakand चिकट होऊ नये. आता अजून एक 5 ते 6 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यावं लागणार आहे, कारण याच्यामध्ये अजूनही पाण्याचा थोडासा अंश शिल्लक आहे.
तर मला आता सुरुवातीपासून आत्तापर्यंत 15 ते 16 मिनिट लागलेले आहेत. अजून एक 2 ते 3 मिनिटातच हे पूर्णपणे पाणी सुकून जाईल. तर इथं बघू शकता ऑलमोस्ट आपला kalakand तयार झाला आहे. तर अजून 1 मिनिटभर आपण ह्याला परतूया आणि पूर्ण कोरडं झालं की मग आपण पुढची प्रोसेस करणार आहोत. हे मिश्रण तयार होत आलेलंच आहे, पण तोपर्यंत आपण हे ज्या प्लेटवरती काढणार आहोत त्या प्लेटला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे kalakand तळाशी चिटकणार नाही. तर आता मी गॅस बंद करते आणि तूप लावलेल्या प्लेटवरती हे सगळं मिश्रण काढून घेते. हे मिश्रण गरम असतानाच आपण ह्याला हवा तो शेप देऊ शकतो, म्हणून मी इथं पसरट प्लेटवरती काढून घेतलेलं आहे, कारण मला हे चौकोनी शेपमध्ये ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. तर आता चमच्यानेच मी ह्याला व्यवस्थित पसरवून चौकोनी आकार देणार आहे आणि त्यानंतर पूर्णपणे गार झाल्यानंतर आपण ह्याच्या वड्या पाडणार आहोत. गरम असताना जर वड्या पाडण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या वड्या अजिबात पडत नाहीत. ते पूर्ण थंड झालं पाहिजे, पूर्ण सेट झालं पाहिजे, त्यानंतरच आपण हव्या त्या आकारामध्ये कट करू शकतो. तर हे गरम आहे त्यामुळे मी चमच्यानेच ह्याला चौकोनी आकार दिला आहे आणि गार्निशसाठी म्हणून मी इथं बदामाचे काप घातलेले आहेत. त्याचबरोबर गुलाबाच्या पाकळ्यांनी ह्याला छान डेकोरेट केलं आहे आणि हे मी 4 तासांसाठी फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आणि आता 4 तासानंतर जेव्हा पूर्ण हे सेट झालेलं आहे तेव्हा अगदी सहज ह्याच्या वड्या पाडल्या जातात. इथं बघू शकता अजिबात प्लेटला चिटकलेलं नाही आहे आणि एकदम खुसखुशीत रसरशीत असा हा kalakand तयार झालेला आहे. आहे की नाही साधी सोपी पद्धत? तर ह्या पद्धतीनेच तुम्ही देखील kalakand घरच्या घरी नक्की करून पहा आणि कसा झालाय मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.